नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. सुभेदार कुटुंबासमोर आता हे सिद्ध झालेलं असतं की मैनावती आणि सदाशिव सायलीचे खरे आईबाबा नाहीयेत. त्याचमुळे अर्जुन आता एका नव्या शोधात निघालेला असतो की सायलीच्या बालपणीचा फोटो आणि मैना आणि सदाशिव नक्की कोणाचे खरे आईवडील आहेत. तिकडे प्रिया आता नागराजला फोन करून सांगते की काहीही झालं तरी त्या दोघांना पनवेलपासून लांब घेऊन जा, कारण हे जर सत्य समोर आलं की मी त्यांची मुलगी आहे तर तुझं सुद्धा भांडं फुटेल आणि जर का मी पकडले गेले ना तर मी रविराजला खरंच सांगून टाकेल की तूच मला खोटी तन्वी बनवून घरी आणलं होतं. आणि त्यामागे नागराज आता महिपतला सांगून मैना आणि सदाशिवला किडनॅप करण्याचा प्लॅन बनवतात. हे सगळं प्रियाच्या डोळ्यासमोर घडतं. महिपतने त्यांना मारण्याचा प्लॅन बनवलेला असतो. तर त्या क्षणी जोगतीन आणि प्रियाची भेट होते तेव्हा जोगतीन प्रियाचे डोळे उघडते. जोगतीन प्रियाला म्हणते की पैशांसाठी एवढी निर्दयी होऊ नकोस, खरी ना ती पैशांनी मिटवली जात नाही आणि एकदा जर का ती मिटली ना तर तुझ्या आयुष्याचा पश्चाताप होईल. तू अजून किती दिवस दुसऱ्याचा अधिकार हिरावून घेणार आहेस, पण तो अधिकार ज्याचा आहे त्याला लवकरच मिळणार. तर आता जोगतिनीच्या बोलण्यामुळे प्रिया आता खऱ्या आईबाबांना वाचवणार का हे पाहणं येणाऱ्या पुढील भागातच कळेल.